नमस्कार, आपण पाहतात महाराष्ट्र वाणी. जिल्हाधिकाऱ्यांनी गायरान जमिनीबद्दल जे जी आर काढलेला आहे त्याच्या विरोधात आज लाल बावटा खेत मजदूर संघातर्फे आंदोलन करण्यात आले व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे.
अडकले ती चटई घेऊन येऊ लागलो. बरोबर. ठीक आहे, घेऊन टाकू. हं? बरं. लाल बावटा शेतमजूर युनियन जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. भारतीय खेत मजदूर युनियन जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. गायरान जमिनीचे पट्टे नावावर, गायरान जमिनीचे पट्टे नावावर, गायरानातून काढण्याचं परिपत्रक काढणारं कलेक्टर मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. अरे कलेक्टर की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. सतरा जुलैचं परिपत्रक रद्द करा, रद्द करा, रद्द करा. सतरा जुलैचं परिपत्रक रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अरे कलेक्टर की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे कलेक्टर होश में आओ, होश में आओ, होश में आओ. गायरान धारकांना जमिनीतून हुसकावून लावणारं सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. गायरान धारकांना जमिनीतून काढण्याचा आदेश नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. अरे कलेक्टर होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
आमचं नाही आहे, पोलीसवाल्यांचं म्हणणं आहे काहीतरी. पोलीसवाले ते यांचं काही म्हणणं आहे नाही म्हणत आज ते.
लोक आमची शिस्त घेता हो साहेब.
पाच त्यांनी पाच सांगितलं, आम्हाला पण
आम्ही पण येणार आहे साहेब मध्ये. आम्हाला पण येऊ द्या साहेब मध्ये. नाही नाही, आम्हाला यायचंय. काय करायचं ते करा.
तुम्हाला आतमध्ये जेवढे पाठवायचे तेवढे पाठवा. नाहीतर काय होईल, सगळेच उठतील आणि आम्ही निघू. मग बोलवा.
अरे मग आता प्रत्येक जर सगळे असे करायला लागले तर कसं करायचं सांगा बरं.
म्हणून आमचं ऐका ना, दहा बारा जणांना सोडा.
आता त्यांनी परिपत्रक काढ, आमचं काहीच म्हणणं नाही. ते जर म्हणले सगळ्याला बोला, तुम्ही लागलं तर एक जण आमच्या सोबत चला, तुम्ही त्यांच्यावर चर्चा करा.
नाही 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 नाही, तसं नाही.
ऐका ना.
तुम्ही आम्हाला आतमध्ये आतमध्ये.
ग्रामीण भागात रोजगार नाही, उत्पन्नाचं साधन नाही, सरकारच्या शैक्षणिक धोरणामुळं शिक्षण मिळालेलं नाही, अशी माणसं ग्रामीण कष्टकरी सरकारी जमिनीवर अतिक्रमण करून आपला उदरनिर्वाह करत आहेत. आणि किती एकर जमीनवर करतायत ते? दोन एकर, अडीच एकर, चार एकर, फार झालं चार एकर पर्यंत. आणि मग हा लढा जो झालेला होता त्याच्यामुळे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पर्यंतची सर्व अतिक्रमणं अगोदर नियमित झाली, नंतर परत एकोणीसशे नव्वद पर्यंतची अतिक्रमणं नियमित झाली. परंतु आता सरकारने असं ठरवलेलं आहे की त्याच्यानंतरची अतिक्रमणं नियमित करायची नाहीत. जे गायरान जमिनी कसून उदरनिर्वाह करत आहेत त्यांना जमिनीतून हुसकावून देण्याचं काम सरकार करू लागलेलं आहे. हायकोर्टाला काही कारण नव्हतं मुंबई हायकोर्टाला. मुंबई हायकोर्टाने सुमोटो याचिका दाखल करून घेतली दोन वर्षापूर्वी, त्याच्या विरोधात आम्ही लढलो. मुंबई हायकोर्टात आम्ही इंटरव्हेन्शन अप्लिकेशन दाखल केलेलं आहे. भारतीय खेत मजदूर युनियनची संलग्न असलेली आमची महाराष्ट्र राज्य लाल बावटा शेतमजूर युनियनची आहे. आणि इतकं करून दोन वर्ष स्थगिती मिळाली. बाळासाहेब थोरातला भेटलो, पूर्वीचे महसूल मंत्री मंत्रालयात, त्याच्यानंतरचे आलेले महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलाच्या लोणीला जाऊन आम्ही त्यांना घेराव घातला. मग हे सगळं झाल्यानंतर दोन वर्षापासून स्थगिती आहे. परंतु आता अचानक कलेक्टर महोदयाला आठवण झाली आणि सतरा जुलैला त्यांनी एक परिपत्रक काढलेलं आहे की गावागावात जा, ज्यांची अतिक्रमण आहे ती अतिक्रमणं काढा आणि त्यांचा टाइम टेबल दिलेला आहे. आम्ही या परिपत्रकाचा निषेध करतो. या परिपत्रकाची आज आम्ही आता एक दीड एक तासानंतर होळी करणार आहोत. ही मनमानी झाली, दुसऱ्या कुठल्याही जिल्ह्याच्या कलेक्टरनी काढलेलं नाही आणि या कलेक्टरनी काढलेलं आहे. खरं तर गायरान जमिनीवर जर अति धनदांडग्यांची, शेठ सावकारांची अतिक्रमण असतील तर ती काढा, आमचं काही म्हणणं नाही. पण जे अर्ध्या एक गुंठ्यावर घर बांधून राहत आहेत, पत्र्याचं घर आहे, कुळाचं घर आहे, जे तीन दोन तीन एकरवर उदरनिर्वाह करतात, बाजरी काढतायत, कपाशी काढतायत, ज्वारी काढतायत, त्याच्यावर जगतायत, त्यांना तुम्ही हुसकावून लावतात. आणि त्याच्यामुळं आम्ही याच्या विरोधात हे आंदोलन पुन्हा सुरुवात करत आहोत. भारतीय खेतमजूर युनियन आमची देशव्यापी संघटना आहे आणि त्याच्याशी संलग्न असलेली आमची महाराष्ट्र राज्य लाल बावटा शेतमजूर युनियन, आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यात हे आंदोलन करणार आहोत.
सर, जिल्हाधिकारी गरिबांना बेघर करून धनधनाढ्य जे आहेत श्रीमंत त्यांचं घर भरतायत का? जिल्हाधिकाऱ्यांवर असा तुमचा आरोप आहे का?
आहे, कारण की अगोदर सुरुवात कधी कुठून केली पाहिजे अतिक्रमणाची? सुरुवात केली पाहिजे ज्या शेठ सावकाराचे अतिक्रमण आहेत, ज्या श्रीमंतांची अतिक्रमण आहेत त्यांची काढा अगोदर. दोन दोन चार चार मजली गायरानात उभ्या केलेल्या उदाहरणं आहेत.
गायरानात म्हणजे चांगले श्रीमंत माणसं देखील गायरानात घुसलेली आहेत, त्यांना काढा ना तुम्ही, असं आमचं म्हणणं आहे. तुम्ही त्यांना न काढता आम्हाला नोटिसा देतात, याचाच अर्थ तुम्हाला त्यांचं हितसंबंध सांभाळायचे आहेत.
ऑलरेडी पत्र पालकमंत्र्याच्या
कलेक्टरांना विचारल्यानंतर कलेक्टर म्हटले की आम्ही फक्त मोजणी करण्याचा आदेश दिलेला आहे, काढायचा आदेश दिलेला नाहीये सध्या.
आमच्याजवळ जी आरच आहे, त्या जी आरची होळी करतोय आम्ही. सर्वेक्षण तर ते करणार आहेत, मोजणी करणारच आहेत, पण एक महिन्याच्या आत ती सर्व अतिक्रमण काढून टाकायची आहेत. आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकाल जो आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार अकराचा, त्याचा संदर्भ त्यांनी त्यात दिलेला आहे. ते सर्वोच्च न्यायालयाचा निकाल असं म्हणतोय की जर आदिवासी असेल, जर गोरगरीब असतील, जर लँडलेस लेबरर असतील आणि जर दलित असतील तर त्याला काढू नका.
पालकमंत्री
हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे दोन हजार अकराचा जे म्हणतात ते.
पालकमंत्र्याचं पत्र निघालेलं आहे, त्यांनी पण म्हणले ग्रामीण भागातले अं, अतिक्रमण पण काढा, काय सांगणार?
ग्राम ग्रामीण भागातली अतिक्रमण काढताना श्रीमंतांची अतिक्रमण अगोदर काढा आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकालाचा चुकीचा अर्थ घेऊ नका. हा पॅराग्राफ आहे सुरू.
तर शेवट सर शेवटचा प्रश्न, आंदोलनावरच थांबणार आहात की पुढे काही तीव्र करण्याचा उद्देश आहे तुमचा?
नाही नाही, आजच्या आंदोलनावर थांबणार नाहीत आम्ही. आता कॉम्रेड अण्णाभाऊ साठेची जयंती आहे एक ऑगस्टला, आम्ही गावागावात परत गायरान हक्क यात्रा काढणार आहोत. क्रांतिसिंह नाना पाटलाची जयंती आहे तीन ऑगस्टला. नाना अण्णाभाऊ साठे आणि नाना पाटील हे आमचे आदर्श आहेत, त्यांनीच हा भूमिहीनांचा लढा दादासाहेबाबरोबर केलेला.
तर हजारो लोक आहेत ग्रामीण भागातले, तुमच्या मागे जे- तेवढं हे नाहीये, लोकांचा सपोर्ट नाहीये, शेकडोच्या संख्येनेच माणसं आहेत फक्त, असं कसं चित्र आहे?
नाही नाही नाही, भरपूर येतील. तुम्ही आता बघा, गावागावात आमच्या गायरान हक्क यात्रा निघणार आहे.
ठरलेला निर्णय.
त्याच्यानंतर आम्ही एक व्यापक मोर्चा, मोठा मोर्चा, किमान आठ ते दहा हजाराचा मोर्चा इथं काढणार आहोत आणि मुंबईला देखील जाणार आहोत आम्ही.
धन्यवाद.